मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला एक उदाहरण दाखवणार आहे आणि त्यातून जीवनाबाबत आपला काय दृष्टिकोन आहे आणि आपण तो कसा ठेवला पाहिजे हे तुम्ही प्रत्यक्ष अनुभवातून पाहणार आहात. पहा, आता पहा तुमच्यासमोर हे सरबताचे दोन ग्लास आहेत. हां, हे सरबताचे दोन ग्लास आहेत. नरेंद्र, त्या ग्लासकडे बघून मला त्या ग्लासचं वर्णन कर बरं. काय वाटतं तुला त्या ग्लासकडे पाहिल्यानंतर?
अर्धा ग्लास भरलेला आहे.
बघा, नरेंद्र काय म्हणतोय की तो अर्धा ग्लास भरलेला आहे. आरोही, तुझं काय मत आहे त्या ग्लासकडे बघ बरं.
अर्धा ग्लास रिकामा आहे.
बघा, आरोही म्हणते अर्धा ग्लास रिकामा आहे. आता मला सांगा, अर्धा ग्लास भरलेला आहे हे उत्तर बरोबर आहे की चूक आहे?
बरोबर.
Very good. अर्धा ग्लास रिकामा आहे हे उत्तर बरोबर आहे का चूक आहे?
बरोबर.
बरोबर आहे ते पण उत्तर, कारण अर्धा ग्लास रिकामा आहेच की. पण आपण जर अर्धा ग्लास रिकामा आहे म्हणत दुःख व्यक्त करत राहिलो तर जो अर्धा ग्लास भरलेला आहे, सरबतानं भरलेला जो अर्धा ग्लास आहे त्याचा पण आपण आनंद लुटणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये असंच असतं. आपल्या आयुष्यामध्ये परमेश्वरानं, नियतीनं जे काही आनंदाचे क्षण दिलेले आहेत आपण त्याचा विचार नाही करत आणि आपण म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये हे नाही, परमेश्वराने मला ते दिलं नाही, माझ्या आयुष्यामध्ये नुसतं दुःखच आहे, असं आपण बोलत राहतो. जे दिलंय त्याचा सुद्धा आपल्याला आनंद लुटता आला पाहिजे. नरेंद्रचं उत्तर बरोबर आहे, अर्धा ग्लास भरलेला आहे. आरोहीचं पण उत्तर बरोबर आहे, अर्धा ग्लास रिकामा आहे. पण अर्धा ग्लास भरलेला आहे आणि मी त्याचा मनसोक्तपणे आनंद लुटणार असं म्हटलं तर आपण समाधानाने राहू. पण अर्धा ग्लास रिकामा आहे आणि मला उरलेला ग्लास भरून पाहिजे होता, मला भेटलंच नाही असं म्हणत आपण जो अर्धा ग्लास मिळाला आहे त्याचाही आनंद आपण लुटत नाही. येतंय लक्षात? त्यामुळं जीवनामध्ये जे भेटल त्याचा आनंद माना आणि त्याचा आनंद लुटा, त्याच्यात समाधान माना, त्याचा आनंद लुटा. आलं लक्षात? अर्धा ग्लास भरलेला आहे हा झाला सकारात्मक विचार. अर्धा ग्लास रिकामा आहे हा झाला नकारात्मक विचार. आपण कोणत्या विचाराने जगलं पाहिजे? सकारात्मक की सकारात्मक की नकारात्मक?
सकारात्मक.
Very good. आपण सकारात्मक विचारानं जगलं पाहिजे. आरोही बेटा, अर्धा ग्लास रिकामा आहे पण जो अर्धा ग्लास भरलेला आहे त्याचा पण आपण आनंद लुटायचा नाही का? लुटायचा, बरोबर की नाही? त्यामुळं लक्षात ठेवा, नकारात्मक विचारानं जगायचं नाही, सकारात्मक विचार ठेवायचे. जे आहे त्याच्यामध्ये आनंद लुटायचा आणि मस्त जगायचं. जीवन सुंदर आहे, ते सुंदर बनवायचं आणि इतरांच्या जीवनात सुद्धा आपण आनंद निर्माण करायचा. ओके?
हो.